एक जूनच्या दिवशी मेडघाट येथील धारणी उपजिल्हा रुग्णालयातून खळबळजनक माहिती समोर आली आहे एकीकडे बाळ मृत्यू आणि गरोदर माता मृत्यू प्रकरण संपल्याचे येथील प्रशासन गाजाबाजा करीत आहेत तीच आता घडलेल्या प्रकरणात पोलखोल ठरली आहे धारणी तालुक्यातील पोटी लावा गावातील पंचवीस वर्षीय वंदना दिलीप कासदेकर या आदिवासी गरोदर मातेला एकतीस मेच्या दुपारी प्रसूतीकरिता धारणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आधी तिचे आरोग्य व्यवस्थित होते मात्र उपजिल्हा रुग्णालयातील सुज्ञ डॉक्टर परिचारिका आणि आशा वर्कर यांना मृतक वंदनाच्या सहाव्या बाळणपणाबद्दल माहिती असतानाही तिच्यावर दुर्लक्ष करण्यात आले वंदनाला रक्तपुरवठा करण्याची वेळ आली असता आमच्याकडे ब्लड नाही असे डॉक्टरांनी नातेवाईकांना सांगितले यात आमचे ब्लड घेऊन वंदनाचे प्राण वाचवा असा नातेवाईक टाहो फोडत असताना सुद्धा

खून लेने के लिए ये नहीं साधन नहीं बोलते अच्छा नहीं अपन तो खून देने के लिए तैयार थे ना तैयार था ना मेरा लड़का था यहाँ अच्छा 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 लड़का भी देने को तैयार था क्या बोले फिर नहीं लेते बोले शेवटी रात्री दहा वाजता वंदनाने एका गोंडस मुलाला जन्म दिला मात्र त्यालाही कोणत्याही प्रकारचे उपचार न दिल्याने त्याची ही प्राणज्योत मावडली विशेष म्हणजे वंदनाचे याच रुग्णालयात दोन वर्ष प्रसूती झाली होती तेव्हा सुद्धा तिचे बाळ दगावले होते मात्र नर्स आशा सी ओ यांना संपूर्ण माहिती असतानाही गरोदर माता व मृत्यू प्रकरण का वाढत आहे असा प्रश्न आता गावकरी करीत आहेत धारणीत मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबीर घेण्यात आले तरीही मेडघाटातील आदिवासी रुग्ण रक्त न मिळाल्याने मृत्यू होत आहे असा सुद्धा प्रश्न आता मेडघाटात गाजत आहे